हां, हॅलो.
जय टायगर भाऊ.
जय टायगर.
हा तर भाऊ, माझं नाव लोटन रमेश पाटील.
हां, बोला.
मी धुळे जिल्ह्यामधून बोलतोय, बोरकुंड गाव माझं.
हां हां.
तर भाऊ, मला आठ वर्षापासून पॅरालाइजचा प्रॉब्लेम आहे.
अच्छा.
तर आता माझी कंडिशन म्हणजे पूर्ण लॉस झालेली आहे.
हां हां.
तर भाऊ, मला एका महिन्याला पंधराशे रुपयाचा खर्च आहे.
हां, बोला.
तर भाऊ, मी आता म्हणजे डायपर वापरतो ना, तर मला एका महिन्याला दीड हजार रुपये खर्च लागून जातो.
हां हां. अच्छा अच्छा.
तर मला आई वडील नाही आहे मला.
हां हां.
तर मला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं मला मदत करावं.
ठीक आहे ना.
कारण की ना भाऊ, आता म्हणजे माझी कंडिशन एवढी बिकट झालेली आहे, तर मला उठता येत नाही ना बसता येत नाही, मी जागेवरच राहतो.
अच्छा. अच्छा अच्छा.
तर माझी परिस्थिती खूप गंभीर आहे आता.
हो का? भाऊ वगैरे कोणी नाही का?
हां हां.
भाऊ वगैरे नाही का?
भाऊ आहे, भाऊचं लग्न झालं आहे. भाऊ बाजूला राहतो, आम्ही इकडच्या घरात राहतो, आई आणि मी.
अच्छा अच्छा. तुमचं लग्न वगैरे झालं नाही का?
भाऊ नाही, लग्न नाही झालं. माझं वय आता बत्तीस आहे.
अच्छा अच्छा.
आता म्हणजे ना भाऊ, माझी कंडिशन म्हणजे पूर्ण लास्ट स्टेपवर आहे मी आता.
हो का?
हां, तर मला याच्या पहिले जे आपल्या टायगर ग्रुपकडून भरपूर भावांनी मदत केली होती.
हां हां.
आपले सचिन भैया पवार आहेत ना, त्यांनी पण मला मदत केली होती.
अच्छा अच्छा. अच्छा, हां.
हां, आपले संतोष भाऊ पवार आहेत ठाण्याचे, त्यांनी पण मला मदत केली होती.
हां हां. अच्छा.
त्याच्यानं मग मी काय करतो भाऊ, डायपर आणून घेतो, खायला काही लागलं तर मागवून घेतो.
अच्छा अच्छा.
ते मग माझा मामाचा मुलगाचा फोनपे नंबर होता ना, मग तो मला पैसे काढून देतो.
अच्छा.
त्याच्यानं मग मी डायपर आणून घेतो, खायला काही लागलं तर मागवून घेतो.
ओके. आमची असं आमच्याकडून जेवढी मदत होणार ना तेवढी मदत करतो आम्ही तुम्हाला.
त्याच्यानं हो हो, चालेल.
जय टायगर भाऊ. कर.
जय टायगर.